तर मित्रांनो, आणली ज्वारी वाहून डोंगराकाडची. तीन ह्याल झाले, 300 ते 350 गुड निघाले. आता याचे संध्याकाळी बुचड लावायचे. हरणं खाते न वर डोंगराकड पण थोडीफार हरणानी खाल्ली. बुचड लावल्याच्या नंतर 2-4 दिवसांनी मोडायला घालायची, कारण की खाली पण अजून काढायची राहिलेली ज्वारी, ती पण तुम्हाला दाखवतो मी. ती ज्वारी काढल्याच्या नंतर दोन्ही ह्या ज्वारीचं आणि त्या ज्वारीचं खळं करायचं आणि बाजार करून टाकायचा, कारण की ज्वारीच्या भाकरी पंचाट लागत आता, त्यामुळं ठेवायचीच नाही. पावसाळी बाजरी भरपूर आहे आपल्याकडे खाण्यासाठी. उन्हाळी पण पेरलेली काही, ही इकडे पाहू शकता, ही उन्हाळी आहे. त्या साईडला गहू आहे, गहू आहे तर तिकडे पड्याल हरभरा आहे, इकडे पण हरभरा आहे. आणि इथं ज्वारी टाकली. हे जी मोकळं रान दिसतं यामध्ये ऊस होता, तो ऊस कारखान्याला देऊन टाकला. 20 टन भरला ऊस, 40 ते 50 हजाराचा. तर चला आता खालची ज्वारी काढायसाठी जायचं, तिथली पण ज्वारी तुम्हाला दाखवतो. इथं पण उन्हाळी बाजरी पेरली, 1 एकर बाजरी. मी घरच्या माणसाला नको म्हणत होतो पेरायचं, पण ऐकत नाहीत घरचे. बहुतेक पाणी कमी पडेल ह्या बाजरीसाठी. वरची येईन पण हिला पाणी कमी पडणार 100% मला गॅरंटी आहे, ही येणार नाही. चला जाऊ द्या, गुराला चारा तर होईल. पाहू शकता, ही आपली ज्वारी काढणी चालू केली इथं आता दुपारून. ज्वारी वरची ज्वारी वाहिली आणि इथं ज्वारी काढणी चालू केली आता. चांगली का ज्वारी? बरे, चांगली आहे ना ही ज्वारी? काढायला आली का? नसली आली तर राहू दे 2-4 दिवस. हा.
आलेली आलेली घ्या काढून.
आलेली आलेली काढायची का?
आलेली आलेली.
मा म्हणणे सरसकटच ज्वारी काढावं.
नग.
नग कमून?
आता काही पाऊस आल्याच्या पुढे मोठं झालं.
नाही, पाऊस नसतो येत आणि आला तर चांगलंच आहे पाऊस आल्यावर. नाही केस लय इसकाटले तेव्हा.
मग काढायचा ना मग.
ज्वारी वाहिल्याने सारा इचकोबा झालाय केसाचा.
मग कुठं जायचं काय तुम्हाला?
आणि कुठं लावी ती मला आता? होय.
काढा ज्वारी.
ज्वारी काढायचीच मला. नको लय तक तक करू, काढणारच आहे मी ज्वारी. पाणी पी, पाणी पी. तुला लय पान कोंबडी सारखी ताण लागत असती. कवा मग पी बरं पाणी.
प्यायचंय ना.
कवा?
दम आहे तुम्हाला.
ऊन पडत आहे असं. किती ऊन पडत होतं मग, आता आभाळ आलंय. पाऊस येईन काय संध्याकाळी? समृद्धी कुठे आहे?
ते काय?
समरू, काय करते तिकडं?
काय करते बाई तसं?
काय कमून वाळून द्यायचा दूध लावे तू शर्ट आणि तू तशी कोण बांधे ती बुजगाव न करती काय? हा बुजगाव न करती, हरणामुळे बुजगाव न करते का आपली ज्वारी खाते म्हणून? तर काय केलं, इथली ज्वारी रद्द केलेली आता काढण्याची. आभाळ आलेले, वर जाऊन बुचाड लावायचे तर आम्हाला. आता वर जायचंय लगेच. समृद्धी चला आता आपल्याला बुचाड लावायला जायचंय वर. बस गाडी बस, हा दमानी बस, दमानी बस, हळूच बस. हा बसले रे बाबा समृद्धी. अरे बापरे लय हुशार आहे समृद्धी. बघ त्याला गाडीवर चढायची सुद्धा गरज नाही लागली. समरू तुला कुणी बसिले गाडीवर? तू एकटी बसली आहे ना? बघ एकटं बसलं. तुला बसा येत होता का तिच्या एवढी होती तवा?
मला काहीच कळत नव्हतं.
होय समृद्धी एवढी होती तवा तुला बसा यायचं का असं गाडी मनाने?
मला काही कळतच नव्हतं.
काय गेलं डोळ्यात?
काय गेलं?
काय गेलं? हा हा काय गेलं सांग ना.
कळतंय.
सलत आहे का?
चला बरं.
मी काढू का डोळ्यातलं? लावलं बुचाड एकदम टाकाटकमध्ये. तर चला आता तिकडं आमची चुलती आहे, एक मिवणी आहे, त्यांना भेटायला जायचंय. आलो मित्रांनो, ही बघा आमची इथं चुलती बसलेली आहे, ही मिवणी आहे. बसून ज्वारी काढते, त्यांचे कमरं गेलेत पार. गेलेत का नाही आका तुमचे कमरं सासू सुनाचे? हा
काढू का आपलं काढतो बाबा.
बसून काढतात आहे ना. मग जानाबाई काय चाललंय काय नाही? अय जानाबाई, जानाबाई काऊन लाजती तू?
शूटिंग काढशील म्हणून बोलायची नाही ती.
होय जानाबाई?
जनाबाई लई विचित्र आहे बाबा.
अयो वाघसानी तोडी ती. जानाबाई उपटत नाही का तुला ज्वारी?
नाही नाही.
मुकी झाली रे, मुकी झाली. बोला येत नाही ना जानाबाई तुला? तू मुकी आहे ना? होय जानाबाई, मुकी झाली ती. ती मुकीचे पहिल्यापासून आहे का नाही आका?